समाजसेवेतून राजकारणात प्रवेश, लोकसेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश. तरुण वयातच समाजसेवेचा ध्यास घेत असंख्य तरुणांना या प्रवाहात सहभागी करून दुर्लक्षित घटकांसाठी कार्य करणाऱ्या लोकसेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी आता राजकारणाच्या माध्यमातून लोकसेवेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. या अनुषंगाने दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनामध्ये सामील होण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. पक्षप्रवेश कार्यक्रमास शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे, सांगली शहर प्रमुख संदीप ताटे, कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब देशमुख, शरद यमगर तसेच कुपवाड उपशहर प्रमुख सुखदेव काळे हे उपस्थित होते. याप्रसंगी लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अभिषेक रायमाने यांच्या नेतृत्वाखाली अनेक तरुण कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात सहभागी झाले. यामध्ये अमोल नामदेव सपकाळ, आदर्श राजेंद्र म्हासाळ, निखिल राजेंद्र वनखंडे, अजित विनोद राम, अमर आदींचा समावेश आहे. संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकजुटीने हा पक्ष प्रवेश करत शिवसेनेच्या विचारसरणीला पाठिंबा दिला. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी या नवकार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करत त्यांच्याकडून पक्षासाठी भरीव योगदानाची अपेक्षा व्यक्त केली. लोकसेवा फाउंडेशनच्या या निर्णयामुळे सांगली व कुपवाड परिसरात शिवसेना शिंदे गटाची ताकद अधिक बळकट होणार आहे, असे जाणकारांचे मत आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.